आज दुकानात एवढा सारा पसारा होता आणि याच्यामध्ये एवढा सुंदर सगळ्या साड्या होत्या. पसारा म्हणजे तेवढं काम होतं, काम असल्याच्या नंतर पसारा हा होतोच. तर सगळ्या साड्या माझ्याकडून पिको फॉल करून झाल्यात. आता मी तुम्हाला एक एक साडी उचलून दाखवते आणि याच्यातल्या बऱ्याचशा साड्या एवढ्या सुंदर होत्या का मला बऱ्यापैकी साड्या आवडल्या. तर आता हे झाल्याच्यानंतर मी याला पूर्ण व्यवस्थित ठेवून देते, ज्याच्या आहेत त्याच्या कॅरीबॅगमध्ये घालून ठेवते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता आपण याची ब्लाऊजची कटिंग करणार. तर जेवढे ब्लाऊज आहेत ते दोनच कस्टमरचे एवढ्या सगळ्या ब्लाऊज आणि साड्या आहेत, तर मग आपण त्याच्यानुसार कटिंग करणार. तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि साड्यांचं पूर्ण कलेक्शन बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल याच्यातल्या किती सुंदर सुंदर साड्या आहेत. तर नमस्ते, मी वंदना, माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आज मी भरपूर सारं काम केलं आहे, जवळजवळ 10 साड्यांना फॉल लावला आहे, पिको फॉल केला आहे थोडक्यात. आणि याच्यावरचे आपण ब्लाऊज पण कटिंग करणार. तर जे माझ्याकडे साड्या आल्यात मी तुम्हाला त्या दाखवते. एवढ्या छान होत्या आणि सगळ्या याचे कलर आणि साड्या खूप सुंदर सुंदर आलेल्या. ही होती माझी पहिली साडी, तर तुम्ही बघू शकतात. आणि हिचा ग्रीनमध्ये पदर आहे, काठ पदरमध्ये. तर आपण एक नंबर ही साडी तयार केली. त्याच्यानंतर आपण दुसरी साडी घेतली. तर मी तुम्हाला जे कस्टमरने साड्या दिल्यात सगळ्यात सुंदर साड्या होत्या आणि मला खूप आवडल्या आणि हॅप्पी राहून मी सगळं काम केलं आहे. एकाच वेळेला बसल्याच्या नंतर पूर्ण काम केलं आहे. तर तुम्ही बघू शकता ही आपली 2 नंबरची साडी. आता आपण 3 नंबरची साडी पण बघणार आहोत. तर पाहू शकतात ही साडी. तुम्हाला याच्यातून कोणती साडी आवडली नक्कीच कमेंट करा. ही साडी पण खूप छान आहे आणि घातल्याच्या नंतर पण ही खूपच छान दिसणार. तर अशा पद्धतीने याला बॉर्डरला लेस आली, छोटी लेस आहे पण छान दिसते. आता आपण 3 साड्या झाल्या, आपली ही झाली चौथी साडी. तर नेटमध्ये नाही बोलता येणार, ऑर्गेन्झा टाईप आहे थोडीशी. जास्त साड्यांचं पण मला सूत कळत नाही. तर तुम्ही सांगा ही साडी नेटमधून आहे का ऑर्गेन्झामधून आहे. तर पाहू शकतात ही पण वेअर केल्याच्या नंतर खूप सुंदर असे दिसू शकते. आणि टोटल या साड्यांवरचे सगळे ब्लाऊज आपले कटिंग आणि स्टिचिंग राहिले. तर ही एक साडी होती कस्टमरची आणि त्याच्यानंतर ही एक साडी. तर साड्यांमध्ये खूप सुंदर व्हरायटी होती, ज्यांनी कस्टमरने ह्या साड्या घेतल्यात, कार्यक्रमाच्या साड्या होत्या आणि खूप सुंदर सुंदर अशा साड्या आपल्याकडे पिको फॉलला आल्यात. तर बघू शकतात. आणि मला सगळ्यात जास्त आवडलेली साडी म्हणजे ही हळदी कलरची साडी. हा याचा पदर आहे, तुम्ही जवळून बघू शकतात. भरीव साडी आहे, खूप छान आणि घातल्याच्या नंतर ती एवढी सुंदर वाटली असती. खूप सुंदर साडी आहे.
बघू शकतात आपण याच्यावरचा ब्लाऊज शिवून दिलाय. 42 छातीचा ब्लाऊज होता प्रिन्सेसमध्ये. तर याची कटिंग मी अपलोड केलेली आहे चॅनलला, ज्यांनी पाहिलं नसेल त्यांनी जाऊन बघा. 42 साईजमध्ये आपण प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग दाखवली. त्याच्यानंतर ह्याच कस्टमरच्या ह्या सिंपल साड्या आहेत डेली यूजसाठी. याचं पण सूत खूप छान आले. ह्या टोटल साड्या मी आज पिको फॉल केल्या आहे आणि त्याच्यानंतर आता पूर्ण माझा पसारा आवरते. आणि बघू शकतात याच्यातून तुम्हाला कोणती साडी आवडली तर नक्कीच कमेंट करा. साडी घातल्याच्या नंतर सिंपल जरी असेल तर नक्कीच छान वाटतात. तर डेली यूजसाठी ह्या 2-3 साड्या होत्या, बाकीच्या सगळ्या कार्यक्रमासाठी ठेवलेल्या त्यांनी. तर एकाच कस्टमरच्या साड्या होत्या आणि त्याच्यामध्ये फक्त दुसऱ्या कस्टमरच्या 2च साड्या होत्या. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ आणि एवढ्या साड्यांना एका दिवशी मी पिको फॉल केला आहे. आता कटिंग व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहायला भेटते.